ऑफिसमध्ये कधी असं झालंय का की काहीतरी चुकलंय, काहीतरी बिघडलंय आणि सरळ सरळ देवालाच तुम्ही ब्लेम केलाय? आता असंच काहीसं झालं. SS Rajamouli, जे की बाहुबली आणि आर आर मूवीचे डिरेक्टर आहेत ना, वाराणसी पिक्चरची शूटिंग चालू होती, तिथे काहीतरी टेक्निकल ग्लिच त्यांना आला. ते टेक्निकल ग्लिच आल्यानंतर सरळ हनुमानजींनाच ब्लेम केलंय. ते म्हणतात की माझे वडील म्हणतायत की हनुमानजी तुझ्या पाठीमागे आहे, हा पिक्चर यशस्वी बनवण्यासाठी ते तुझी मदत करतायत. आता ते म्हणतात की जर टेक्निकल ग्लिच आलाय म्हणजे काय हनुमानजींनीच बिघडले की काय? ते म्हणतात माझा काय देवावरती विश्वास नाही. राग तर तेव्हा येतो जेव्हा सगळे पिक्चर देवावरती किंवा देवाच्या आसपास फिरणारे पिक्चर असून सुद्धा देवालाच मानत नाही म्हणतात. ठीक आहे, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण ऑफिसेसमध्ये सुद्धा असंच काहीतरी होतं की सेल्स झाला नाही की तुम्ही म्हणतात तो कस्टमरच खराब होता, काही काम झालं नाही, रिझल्ट आला नाही की तुम्ही म्हणतात मार्केटच खराब आहे, नशीबच माझं बरोबर नाही आहे, आणि फार काही तुम्हाला मिळालं नाही की तुम्ही लोकांनाच ब्लेम करायला चालू करून टाकतात. बघा, अशामुळे काय होतं, तुम्ही अकाउंटेबिलिटी घेण्यापासून दूर पळतात आणि ह्यालाच म्हणतात the accountability bypass trap. अकाउंटेबिलिटीपासून जे दूर पळतात ना त्यांना कधीच त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन मिळत नसतं, कारण ते रूट कॉजपर्यंतच जात नाही. ते सरळ सरळ बायपास करून टाकतात आणि ते म्हणतात हे देवालाच ठाऊक बाबा, मला माहीत नाही. ऑफिसेसमध्ये कधी अकाउंटेबिलिटीला बायपास करू नका, अकाउंटेबिलिटी ही एक्सेप्ट करा, फार महत्त्वाचं आहे.